एकुलता एक मुलगा घरी आला, त्यानं पोहण्याचा हट्ट धरला, पण अघटित घडलं. अख्खं गाव रडलं. पोहायला शिकवत असताना वाचवायला गेलेल्या व्यक्तीसह एका तरुणाचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना साताऱ्यातील कराडमध्ये घडली आहे. राजवर्धन किशोर पाटील वयवर्ष बावीस आणि राजेंद्र दादा कोळेकर मोरे वयवर्ष पंचावन्न अशी मयत झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. विहिरीवर सुरू असलेली मोटार बंद करण्यासाठी किशोर पाटील यांचा मुलगा राजवर्धन आणि त्यांच्या शेतात काम करणारे कर्मचारी राजेंद्र कोळेकर दुपारी तीन वाजेच्या सुमारास गेले होते. मोटार बंद केल्यानंतर राजेंद्र कोळेकर याला पोहण्याची इच्छा झाली. त्यावेळी परवानगी घेण्यासाठी राजवर्धन यांनी फोनवरून वडिलांना तशी कल्पना दिली. मात्र दुपारची वेळ आहे, विहिरीत उतरू नका असं वडिलांनी सांगितलं. फोन बंद झाल्यानंतर राजवर्धन आणि राजेंद्र कोळेकर हे पोहण्यासाठी पाण्यात उतरले. दरम्यान पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर किशोर पाटील यांनी मुलगा राजवर्धन आणि राजेंद्र यांना घरी येण्यासाठी फोन केला. मात्र अनेकदा फोन करूनही त्यांनी फोन न उचलल्यामुळे शेवटी किशोर पाटील दुचाकीवरून शेताकडे आले. विहिरीच्या बाहेर शेजारी दोघा जणांचे कपडे, चपला त्यांना आढळून आल्या. शंका आल्यावर त्यांनी ग्रामस्थांना व घरातील लोकांना फोन करून बोलावून घेतलं. त्यानंतर ग्रामस्थांनी शोध मोहीम सुरू केली.